नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, आपलं grapes agro consultancy त आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आता तुम्हाला सांगायचं एक विषय आहे, मला सुद्धा इतकं वाईट वाटतंय. आता इथं मिरची लावल्या, इथं द्राक्ष बाग आहे, इथं मिरची आहे आणि इथं बघितलं तर टोमॅटो आहे, इथं बघितलं तर भुईमुग आहे, इथं बघितलं तर टोमॅटो आहे. कशात कुठलं पीक केलं हेच काही समजायला मार्ग नाही. यात मुख्य पीक आपल्याला मिरची आहे का द्राक्ष आहेत का टोमॅटो आहे का भुईमुग आहे? आणि आता जुलै एंडिंग आलाय, आता दिवस किती राहिले? सप्टेंबर एंडिंगला तर डोळा भरायला पाहिजेत, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर सत्तर दिवस शिल्लक राहिले. आता ही जर झाडं बघितली, ही हे हे मुख्य पीक म्हण का हे मुख्य पीक, मला हेच काय कळेना, हे मुख्य पीक का हे मुख्य पीक? मग एवढ्यात सत्तर दिवसात तुम्ही डोळं भरायला आणणार आहे कसं? मग आपण लक्ष कशावर देतोय? बरं खत ह्याला सोडतोय का ह्याला सोडतोय का ठिबक नवीन केल्या, बटणं नवीन घातल्यात, परत मध्ये एक लॅटरल हातरल्या, मग खत तुम्ही कशाला सोडायला लागलाय? एकरी प्रमाणात द्यायला लागलाय का? मग ह्या सगळ्यात जर अभ्यास केला तर आपण फायद्यात कशात राहणार आहे? बरं ठीक आहे, बाग गेली, हे तर जोरात येणार आहे का? असं पण काय दिसत. मुख्य पीक आहे त्याच्यावर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन करा आणि आपली बाग असली ना, बागच पीक चांगलं घ्या, इतर पिकं करायच्या भानगडीत पडू नका. का तर आता दिवस कमी असते आणि जरी जास्त दिवसाचा प्लॉट असला तरी सुद्धा द्राक्ष बागेत जास्त काही करायच्या भानगडीत पडू नका. आपल्या बागा या चांगल्याच पिकवा. आतडी तोडून ओरडून सांगत असतोय, चांगलं व्हावं हाच माझा.